आंब्याला.
पहिली कैरी.
अरे वा, दोन काय आहेत.
ही पहिला तुरा आहे.
हा, वाव, किती छान.
आता काल मी ना संध्याकाळी इथून आले बरं का.
हे बघ, इथं पा बार लागलाय.
बारच लागला यायला, हे तर कोणी तोडून राहावं.
संध्याकाळी आले मी अंधारात.
इथं हे बघ, वाव, किती छान.
बरं का, असं टपकन डोक्याला लागलं. म्हणलं, हा, पेरू काय असं आता? मग वर बघत होते,
कुठे हो?
आणि पाहिलं नाही काय नाही. आणि इथून असे गेले आणि मी म्हणलं, पेरू कसं काय चुकून इथं राहिला आता?
नाही, लपूनच ठेवा त्याला, लपूनच ठेवा.
मग मी तिकडे थांब, तेवढं काढू दे ना, फोटो काढू दे ना.
किती छान आलंय.
फोटो काढ.
कोण ठेवणार?
अजूनही असते ना खालीच का म्हणून येते काय माहिती एवढे.
हा ना, लय मोठी असणार आहे काय नाही. मला तरी वाटतं ती मला एकाची बाई जाधववाडीतून आणलेली.
हा, ती मोठी मोठी आपण आणली ती आहे ना?
नाही नाही.
कैरी.
तिकडं आणली. नाही हे.
नाही, केसर नाही.
मला एक असेल मला.
चल. आ, आ, आ.
<laughs> पहिल्यापासून पुष्पा, काय पुष्पा म्हणला?
पुष्पा झुकेगा नहीं साला.
अच्छा म्हणतो भाऊ. आता आपण कुठं चाललो? आपण कुठं चाललो आता?
चाललो संगमनेरला.
कशासाठी?
वीरी दीदीच्या.
वीरा दीदीचा, हा.
वीरी वीरा दीदीचा birthday ला.
वीरा, वीरा. दीदी.
शॉपिंग करूया, शॉपिंग, शॉपिंग करूया, शॉपिंग, शॉपिंग.
आलाय त्याच्यामुळे आपला विषय नाही दिसत काही. त्याला कळालं दादा आला आता मम्मी काय आपला विषय दिसत नाही. आपण काय काय घ्यायला आलो आता?
सारे गिफ्ट वीरा दीदीला.
वीरा दीदीला गिफ्ट.
हा.
चलो, वीरा दीदीसाठी गिफ्ट घ्यायला आलोय आता आम्ही फ्लिपकार्ट मॉलमध्ये. तो आजी कोण कुठं निघत असतो? या वाटत ना तेच बार्बी.
सफारी.
5 साल का वारंटी भी उसके साथ.
5 वर्षासाठी.
वारंटी, हाँ, दोनों दोनों का 5-5 साल का है. दोनों का वारंटी कार्ड अलग अलग है. ये वारंटी कार्ड इसका है, ये इसका है.
हा.
तिकडे जो शर्ट दोनचा एक कलर हाच आहे का? ए, ए, ए.
मग काय करायचं?
ये वारंटी कार्ड है, ये वारंटी कार्ड है.
कसं आहे?
वारंटी कार्ड आणि बिल.
पुढे आपण नेली तर उचलायची गरज.
हा, तेच ना. मग आता आम्ही नाही का तसलेच वापरतो ना ते, हा.
लांब काम येईल.
आणि सगळ्यांचे एकत्र बसून जातात त्याच्यात. तिघांचे सोबत बसतात हो ते.
ती याच्यात टाकून देऊ.
काय ऊन झालंय बाबा. धर ग दादा, इकडे बघ, इकडे बघ. कुठे चालला आपण? भूर भूर चालला कुठे? कुठे भूर चालला?
गेली.
माझ्याजवळ.
चल रे इकडे या.
जा रे.
पाहते कसं राग राग पाहतो बाबाकडं. जायचं का?
हो ना.
पडशील बर का बाहेर गो.
पडशीन, बाबाचं लक्ष विचलित करतोय.
पप्पा कुठे रे पप्पा?
आता दाखवतोय मला काय काय करतोय.
पप्पा गेले ऑपरेशनला.
ऑपरेशनला गेले. कोणाचं ऑपरेशन करायला गेले रे?
देशपांडे. देशपांडे म्हणलेला.
ते अंकल, प्रसाद अंकलचं नाव.
देशपांडे अंकल आहे ना, प्रसाद अंकल, त्यांना भेटायला गेले.
या समोरून बस.
काय घातले, काय घातलं रे? अरे हो, आपली छान छान कानात घातलं का? ते पुढे चाल.
उठू नये, उठू नको. मग तू उठलं ते गाणं बंद होऊन जातं. ते लोक वरडतात बरं बस.
तर आता जस्ट आम्ही कोयपाडीमध्ये आलेलो आहे आणि भार्गव उठलाय. देव अजून झोपलेला आहे आणि तो अजून काही उठला नाही. तर आता थोडंसंच राहिलंय. आम्ही कुठे आहोत? झगडे फाटा नाही, देरडे फाट्याला आलोय आता.
काय? देरडीच्या आतमध्ये आलेले.
म्हणजे ते काय कुंभारीच्या आसपास आलोय आम्ही.
7-8
कुंभारी. अच्छा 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 अच्छा, बस नाही या खाली.
हा, तू असाच निघणार आहे.
इकडे बघा.
मम्मा.
औ.
मला मम्मा मम्मा मला मम्मा म्हणतो.
मम्मा नाही, मी दादा आहे.
हा ना, तो दादा आहे ना रे, तर काय मम्मा आहे का?
मम्मा.
आओ ओ का म्हणून माझ्या आजीने मला छान छान कानातले केले, कानात घातले असे सुंदर आहे ना.
मग
आणि माझ्या पिल्लूच्या कानात पण सुंदर सुंदर. हा.
अजून काढायचे.
काढायचे का?
जुने.
सापडले ना रे, त्याच्या कानातले होते.
मम्मा.
काढायचे का रे?
मम्मा.
हो.
मम्मा.
बोलो.
मोठा झाला मम्मा.
बोलो.
जोर मोठा झालाय माझ्या कानाचा. ते बघ, पोंगीचा तो असं बाहेर गोल गोल काम खायला.
हा हो, कारखाना दिसला बाळाला माझ्या.
काका.
आला आता. काका कारखाना म्हणून. अच्छी. आ गए हम हमारे घर, हम आ गए हम. डिंग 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 डिंग. हाय, आलो आम्ही, चगले चगले आलो आम्ही. चलो, अभी हम उतरेंगे. नाही आले ते, त्यांना काम आहे म्हणले.
हे गल्लच का नाही? हा दादा
ती एक पिचकारी घेतली होती, मग शिवदादा घेईल म्हणून मी छुपून ठेवली होती.
अय माझ्या शिव दादा, कशा आहे तू? कशा आहे?
कोण आलं? कोण आलं? भार्गव दादा आला.
आणि दीदी कशी आहे म्हणा. आणि दीदी तू अगं माझी विला तर बाई, माझी विलाचे गोलिंबाचे हे माझे गोलिंब.
तू चाल मग बरं, येते का? त्यांच्याकडे जातच नाही पाहिजे बरं येते.
जर माझा व्हिडिओ चमो पिल्लू, तो माझी पिल्लू गो, माझी पिल्लू गो, माझी गोबी.
पुरींना किती भामटी पोरगी पाहिला का?
गोबी.
अगं पोरगी पाहिली का?
हा, छान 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 छान.
सोबत आहे सपू मावशीला.
सेम सेम veera दीदी आणि मावशी सेम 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 सेम.
लगेच मावशीकडे गेले.
तू छान छान कानातले केले. कोणी केले तुला कानातले?
दुखतंय म्हणा, दुखतंय.
कोणी केलं? आई.
आईने केले. आई.
आईने केले. अगं बाई, आणि बाईला एवढं कानातले केले.
आईने केले, पण पिंपरीच्या आईने केले. पिंपरीच्या आईने त्यांनी केले, मस्त केले.
हा, बोलत तर कशा बघताय?
ए पण पोरगी पाहिला का?
तुला अजून एक दादा दाखवतो, चल.
आईने केले, आईने.
काय भार्गव?
भार्गव काय चालू आहे? हे दोन दोन
लय दोघांमध्ये ऍटिट्यूड बाई.
एका दिवसाचे दोन पोरं बघा.
आपण बाप्पा करून चला ते.
काय दूध ना दे टाकून.
चल बाप्पा करून येऊ. ती बघ सपू मावशी त्या स्टँडवर दिसली.
सपू मावशी पार हाय
मग हाय फाय आपण, डॉक्टरची बायको आहे आपण.
मग बाई, डॉक्टरची बायको कुठं कमी पडली नाही पाहिजे. डॉक्टरीच नाही म्हणावं लागत मग.
मग डॉक्टर बाईच म्हणायला पाहिजे तुम्ही, आहे ना ग?
तुला डॉक्टरीच नाही म्हणावं.
हा, अच्छा, म्हणावं लागत नाही.
ए,
तुमचे आई बाबा येणार होते ना? नाही आले.
हा, आहे ना?
हा, हे काय झालं?
पण त्याला औषध दिलं तो.
कसं काय लगेच
इकडे पहा, आमचा हिरो कसा चष्मा लावून बसलाय त्याचा त्याचाच. भार्गव, भार्गव, हाय. हा, लगेच चष्मा काढला. मोबाईल जवळ आला का त्यांना नुसते घुरायचं.
नाही.
हा.
ते सोपा गेला, बरं झालं सोपा नवीन नाही घातला अजून.
हा ना. नाही, कट करून राहिला.
जाऊ दे मग, त्याला खेळू दे.
हेच भारी बाई.
पोरं खेळा तसे.
नकली नकली माल, नकली माल.
असले असले किधर गया?
असली है डब्बे में लेके आई हूँ ना.
तू पुढच्या वेळेस येशील ना उन्हाळ्यात, माझ्यापेक्षा जास्त वजन घेऊन येशील.
नाही येणार मी, जिम जॉईन करीन.
लिहून घे माझ्याकडून. जिम तुला हे पोरगा तुला एवढं थकवितात तर तो वजन वाढलंय.
जिमला जाईन मी, जिमला. चलो, अभी मेरी मदर मेरे लिए चाय बना रही है.
घे ना चहा.
बनवला का?
बनवला.
बनवला चहा. आता चहा घेतो मस्त.
केळं खायला बाई पोरं.
माय मम्मीने ना दोन्ही पोरी आले तर पप्पी घेतली त्यांची, माहिती तर पप्पी नाही घेतली.
Yes, correct.
आणि माझी पप्पी पण नाही घेतली.
बाई, तू यायची तर सारी सकाळची तयारी चालू आहे मम्मीची. सपना यायची, झपना यायची आणि म्हणजे पप्पी घ्यायची. चल चल बाई, माझी लाडकी पोरगी कुठे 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 कुठे?
आताशी मी म्हणलं पप्पी.
अगं ये अगं नाही गं.
म्हणल्यावर घेतली ग.
अगं ये बघ.
ती माझी ना मागच्या जन्मातली बहीण होती काय ना बाई.
त्या का येते आणि तो लाडक्या चहा घे ना बाई, तूच करून.
चला, मी चहा घेते. विसरलो ना लावायचा. हो, आपण येताना कलर घेऊन येऊ, जाऊ द्या.
इथं घरी लावा ना.
नाही नाही, कटिंग पण करायची. नाही, मग उद्या.
तरी त्यांचे चालू आहे भाकरी आणि मसाला भाजायचं काम. अंदाजे आलेले मासे घेऊन. हा?
विराल पण नाही.
त्याला सांगून आलोय का आतमध्ये या.
हे बटवणे राजींची तयारी पा.
काय काय?
<laughs> कलर बिलर करून मस्त घेऊन.
मला वाटलं मलाच नाव ठेवते.
चला आता थांबा, थांबा.
बाई ग दादा, बाई ग.
तर आता आम्ही चाललोय पोपट.
आम्हाला येऊ दे का आम्हाला.
तर आज मी स्कूटी चालवणार आहे आणि मी मिस्टर माय सोबत बसणार आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, मी बसणार नाही मागे.
क्यू?
तू तुझी तुझी एकटी चालव स्कूटी.
का बरं? बसते, बसा ना पण.
नाही.
Please please please.
रात्री नाही, दिवसा. ए.
तर चला, आता देवांश आम्ही चाललेलो आहे दुकानात
चला चला.
हे
आणि माझ्या बाहेर ठेवला घरीच. मिस कर.
मम्मी.
तू काय खाशील पोपट बाबाच दुकानात गेल्यावर?
कुल्फी.
बाकीच काय मागायचं?
नाही.
त्रास होतो माहिती ना, त्याच्यामुळं.
मला नॉर्मल घ्यायचं. नॉर्मल.
नॉर्मल काय?
हा. नॉर्मल असतं आपल्या हेल्दी चीज आहे.
हेल्दी चीजे घ्यायचंय का?
ए बेटा, पीछे बैठो तुम.
आईस्क्रीम हेल्दी चीजे नसतं बेटा.
तुम पीछे बैठो.
चल पिटे पीछे बैठ.
पीछे पीछे.
थांबव, हा आहे बरं का मागं.
हे बघ. मी लाल झालो.
हा चल. हा ना.
लाल किती झालो मी.
मी चाललेलं आहे आता स्कूटीवर आहे ना, बबलूला घेऊन. त्याला आईस्क्रीम खायचंय म्हणून. हा पहिले घे.
त्याला थंड केलंय.
तो एकटा नाही, सगळं तुम्हीच खात.
त्याला लय घरी धमक्या दिल्या.
धमकी देऊ देऊ आणायला. काय घ्यायचंय?
लगेच बाबाला फोन करायचं का नाटक केली नाही.
खवा पाहिला का खवा?
गुलाबजामुन बनवायला.
veera दीदीच्या बड्डेचे गुलाबजामुन बनवायचे खवा आहे तो.
ए, बाटली आणते कोण?
ती
ते साधं. नाही तर साधा.
लस्सी घ्यायची का?
लस्सी घे.
हा येत यातलं तर काहीच घ्यायचं नाही. तुला माहिती ना मी काय सांगितलं, काय होणार आहे सांगितलं ना चेक करायला. त्याच्यामुळं आपण काय करायचं मग? तुला जावं लागेल ना आता डॉक्टर परत.
चेक करायला जावं लागेल ना, ही घे.
मग चेक करावं लागेल ना इथं काय काय खाल्लं, परत त्याचा
ते सगळं दिसेल ना
म्हणून नाही केला.
त्रास होईल ना. मग ते दिसत असतं त्याच्यातून. हा.
खुर्ची बस होता का इथं?
एक तर त्याला टेन्शन आलं.
बस, मालक येतो, बस.
हो हो,
इथं बस ना खुर्चीवर.
टेन्शन आलं.
हा, दुकानचा मालक होशील ना मग.
काय स्ट्रॉ? हा बस ना खुर्चीवर बस.
बस इथं.
बसायचं का? बस. लहानपणी कसं बसायचं तसं बस ना.
मग तुला दुकानचा मालक व्हायचंय का? हा, दुकानचा मालक व्हायचंय?
त्याला आलंय टेन्शन.
मग बस इथं. नाही व्हायचं का?
अरे
मी आता हे खाणार आहे.
हा
तू जे पेतोय ना ते नॉर्मलच आहे, पण हे
घेऊन निघताना आता मी तो एक एक आयटम
पोपट बाबाला विचार कर, देणार आहे का? हम्म.
संपले का नाही आपले कांदे?
हा, संपले.
जळगावरून आणले संपले.
हा, दुसरी ऑर्डर द्यायले.
अय्यो, आम्हाला सांगायचं, आम्ही घेऊन आलो.
अरे बाप,
नजर कायची नजर गिरायकाला
हा.
मग तुझा डोळाच आहे डायरेक्ट.
नाही बाबा, नजर तसं नाही करू, पेऊन घ्यावा.
तुम्ही पिऊन घ्या.
अरे जाणार नाही काही.
मी काय दुसऱ्या चॉकलेट बिकलेट घेतो.
हा, चॉकलेटने दात खराब होता.
दात खराब होते ना, काढावं लागतील मग परत.
ते पण नाही, तिकडं तर पाहायचंच नाही.
दात खराब नाही, त्रास होईल रात्री.
अरे काय एक द्या, यांना शोधू द्या. दुसरा यांना एक पेप्सी द्या.
हा, पेप्सी बेप्सी काय भेटत नाही. ती पेप्सी त्या पोरीची आहे आधीची.
हा, तुम्ही दुकान आणल्या, त्या दुकानातून आणल्या तुम्ही. विचार त्या बाबाला.
ती कुठून तिकून आणली ना ग तू? तिकून आणली ना?
तिकडून त्या दुकानात
इथं पेप्सी बेप्सी नाही.
आपल्याकडे नसते त्या, आपल्याकडे नसतात त्या. तिकडच्या दुकानात कुठून आणल्या लांबून.
प्यायची का? हॅलो, थोडी राहिली हा.
ते आपल्या दुकानात नाही ठेवते बाबा, कारण आहे ना त्यांनी ना आजार होतो पोटात.
आता मी मोठा झालोय ना मग
मोठं झालं आता.
मोठा झालाय.
अजून मोठा झाला का एवढा? इकडं बघ.
अरे मला एवढा जेवानी बनवता येत होतं, तुमच्यासारखं मी नाही शकत. स्वतःच बनवतात.
काय म्हणला? इकडे ये.
अरे गाडी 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 रुसू नको.
हे घे, हे घे, हे घे, हे.
तुझ्यासारखं होऊ नाही शकत.
मला गाडी घ्यायची.
हा, हे घे. काय देऊ तुला हे?
पेप्सी बेप्सी नाही दुकानात बाबाच्या. मी आजच आले.
काय खातो?
तुला पाहिजे.
पेप्सी नाही असते.
तिकडून पाहिजे मला.
कुल्फी.
तिकडून नाही भेटत.
घ्यायचं घ्यायचंय का? नाही ना? चलो. हा ना,
अरे एवढे जात नाही, दोन्ही जात.
मग कॅप टाकलाय ना, मग काही पण खातो का? हा,
खराब होतील ना मग.
काहीच नाही होत त्याला.
अजून ती पेप्सी खाऊन घेईन तुझ दात.
काल परवा बाबा आला होता ना, काहीतरी काम बाबांनी
अरे एक मोठी द्या ना.
मोठी नाही, तेवढीच भेटती इथं.
मला त्यांच्या
मोठी कोण नाही.
त्यांचे ते त्यांच्या घरचे ते पेप्सी ते घेऊन जाणार थोड्या वेळाने आता. बस ना.
घेऊन जा ना.
अरे गाड्या, तिकडं नाही जायचंय, तिकडं नाही जायचंय.
घेऊन जा ना. घेऊन जा ना.
घेऊन जाणार म्हणते. एक घेऊन जा तू त्यांची, आणि बाकी ते त्यांचे त्यांचे घेऊन जाणार आहे.
एक घेऊन जाय ते. ते म्हणते एक घेऊन जाय तुला. ते म्हणते.
त्यांचं एक तुला घेऊन जा, बाकीचे आम्ही आमच्या आमच्या घरी घेऊन जाणार आहे. ते काही पोपट बाबाच्या नाही.
अरे
चल तू त्या आजीला भेटून आणते, चल.
कोणच्या?
ती म्हातारी आजी. एकदम मस्तपैकी अशी मच्छी फ्राय होणार आहे. मसाला लावून ठेवलाय आणि इकडं पण माशाला पण काढून ठेवलंय आणि इकडे भार्गव खेळतोय.
अरे मम्मा, तो लई मागतोय पेप्सी.
देवांश. पेप्सी नको त्याला, ते दे ते. हा. तू स्वतः पिन, त्याला सवय लावा. सगळ्यांनी एडिटिंग केली व्हिडिओची मस्तपैकी आणि आता सगळ्या इथं बसलेले आहे जमून.
पाणी नाही झाली. पाणी पाणी पाणी.
हम्म.
ए, अमोल काका कुठे जायचंय का?
तर मस्त असं यांच्या फिश फ्राय.
जाय का? अमोल काकाला आवाज दे.
अगं बया, पप्पी घेतली शिव दादाची.
पप्पी घेतो काय शिव? हा, पाच वेळेस घेतली, पाच वेळेस. भार्गवला शिवला आवडतो बाई. थांबा, त्याला पप्पी घ्यायची नाही.
ए भार्गव,
त्याला पप्पी घ्यायची, थांबा.
पाणी पिऊ दे त्याला, थांब.
पप्पी घ्यायची त्याला. आहे पाणी प्यायचं होतं का? आज पप्पा कसं काय लावतो मला?
मग मी आले लाडकी लेक.
त्यांच्या तिघांना देऊ वाढून इथं.
हा दे. बसलेले आहे देवांश, देवांशी, पप्पा, भार्गव.
हो बाळा, काय? अपी?
पप्पाई काय बाबा काय सांगितलं बाबांनी? हा जेवण करायला, जेवायला. हा का? हा हा, तुम्हाला काहीतरी सांगतोय. दीदी मावशी का जात, फिशचा एक घास खाऊन येत, परत इकडे येत.
काय रे? दांडीस येतो दांडीस.
ए बस करू नका रे, पप्पी घेतोय तो, पप्पी. हा छान. देवडू पडशील.